राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्तानं स्वराज्य युवा प्रतिष्ठान ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र यांच्या वतीनं आणि वारणा विविध उद्योग आणि शिक्षण समूह यांच्या सहयोगातून छत्रपती शिवाजी महाराजांचे सुमारे साडेचार लाख स्क्वेअर फुटाची विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आलेली आहे. अकरा एकरामध्ये ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची सुमारे साडेचार लाख स्क्वेअर फुटांची विश्वविक्रमी रांगोळी साकारण्यात आलेली आहे. अकरा एकरामध्ये ही रांगोळी साकारण्यात आलेली आहे. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झाली आहे. आणि वारणा समूहाच्या सदस्या ईशानी विनय कोरे यांच्याजवळ बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी. पाहूयात.
राजमाता जिजाऊ जयंतीचे औचित्य साधून वारणा नगरीमध्ये तब्बल अकरा एकरामध्ये जे शिवरायांची प्रतिमा रांगोळी साकारलेली आहे, ही रांगोळी साकारण्याची ज्यांचा उद्देश आणि ज्यांचं हातभार लागला ते आहेत कोरेताई. काय सांगाल की आपल्या उद्योग समूहानं आज रांगोळी साकारली, याबद्दल तुम्हाला कसा अभिमान वाटतो?
खरं तर आज जिजाऊ जयंती आहे आणि ह्या जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची रांगोळी काढली गेली. खरं तर आदरणीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर ह्यांच्या मदतीने आणि वारदा वारणा उद्योग समूह या ह्यांच्या कष्टामुळे हा दिवस आम्ही आज बघतोय आणि कोल्हापूर जिल्ह्यात हा दिवस आलेला आहे की वर्ल्ड रेकॉर्डमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे या रांगोळीनं. खरं तर असे अनेक जिजाऊ घडणार आहेत भविष्यात, हे ह्या सगळ्या महिलांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्यातील वारणा उद्योग समूह यांनी आगळावेगळा उपक्रम केला आणि जिजाऊ प्रत्येक घरामध्ये घडतील अशी अपेक्षा कोरेताईंनी व्यक्त केली. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.
खरं तर आज जिजाऊ जयंती आहे आणि ह्या जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांची रांगोळी काढली गेली. खरं तर आदरणीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर ह्यांच्या मदतीने आणि वारदा वारणा उद्योग समूह या ह्यांच्या कष्टामुळे हा दिवस आम्ही आज बघतोय आणि कोल्हापूर जिल्ह्यात हा दिवस आलेला आहे की वर्ल्ड रेकॉर्डमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे या रांगोळीनं. खरं तर असे अनेक जिजाऊ घडणार आहेत भविष्यात, हे ह्या सगळ्या महिलांनी आपल्याला दाखवून दिलेलं आहे.